नमस्कार मंडळी, मी राजेश साबळे ओतूरकर, उल्हासनगर ठाणे इथून. अभिजात मराठी झाली. मुळात अगोदरच ती होती, पण का केली मला काही कळलं नाही. आपण किती वापरतो ते आता बघूया. माय माझी मराठी. एक एक शब्द तिचा गोड गाणे गाई, एक एक शब्द तिचा गोड गाणे गाई, जात्यावर दळी वाटे खानदेशी बहिणाबाई, जात्यावर दळी जसे खानदेशी बहिणाबाई. ज्ञानदेवे रचला पाया, ज्ञानदेवे रचला पाया, तुका झालासे कळस, भाषा मराठी बोलण्या का हो करता आळस, भाषा मराठी बोलण्या का हो करता आळस. सौंदर्याची खाण भाषा, सौंदर्याची खाण भाषा, आधी संस्कार जपते, मराठमोळी भाषा आमची संस्कृती सांगते, मराठमोळी भाषा आमची संस्कृती सांगते. नजर नका लावू तिला, नजर नका लावू तिला त्या गोऱ्या मांजरीची, मोडून जाईल कणा होईल दशा मराठीची, मोडून जाईल कणा होईल दशा मराठीची. आजी आजोबा मायबाप सारे, आजी आजोबा मायबाप सारे बोलती मराठी, नातू पणतू मुलगा तुमचा का बोलना मराठी, नातू पणतू मुलगा तुमचा का बोलना मराठी. वाचवा मराठी म्हणता फक्त राजभाषा दिनी, वाचवा मराठी म्हणता फक्त राजभाषा दिनी, आणि 12ही महिने शेण खाता तुमचा कोण धनी? नाही लाज शरम आम्हा गोंधळ मराठीचा केला, नाही लाज शरम आम्हा गोंधळ मराठीचा केला, भाळी मळवट कपाळी गौरव इंग्रजीचा केला, भाळी मळवट कपाळी गौरव इंग्रजीचा केला. झूल इंग्रजीची घालून आम्ही मिरवतो दारोदारी, झूल इंग्रजीची घालून आम्ही फिरतोय दारोदारी, आणि भीक मागे माय मराठी आमची आमच्याच दारी, भीक मागे माय मराठी आमची आमच्याच दारी. एक एक शब्द तिचा गोड गाणं गाई, आणि जात्यावर ते दळी वाटे खानदेशी बहिणाबाई, खानदेशी बहिणाबाई. धन्यवाद.